पांझरा कान साखर कारखाना व दीनदयाल सूतगिरणी सुरू करण्यासाठी सरकार पूर्ण मदत करणार. आमदार बहिणीच्या मतदारसंघात पांझरा कान साखर कारखाना व दीनदयाळ गिरणी बंद असून ती सुरू करण्यासाठी सरकार पूर्ण मदत करेल, असे आश्वासन मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान प्रसंगी साक्री तालुक्यातील भांडणे येथे अहिराणी भाषेतून भाषणाला सुरुवात करीत बहिणीसले राम राम, एकविरा माऊलीले नमस्कार, तसेच जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देत भाषणाला सुरुवात केली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, 17 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचे दोन हप्ते जमा होणार आहेत, असे साक्री येथे सभेत बोलताना ते म्हणाले आणि महाराष्ट्र शासनाकडून नागरिकांना मिळणाऱ्या विविध योजना संदर्भात माहिती दिली.
म्हणजे वर्षाला 18,000 रुपये. आज काही लोक म्हणतात की या बहिणीला हक्काचे पैसे मिळाले तर आमचं काय होणार? अरे बाबा, तुम्ही 2.5 वर्ष होते तेव्हा का नाही दिलं तुम्ही? तुमच्या हातात होत, परंतु देण्याची दानत लागते. ते घेणारे होते, आम्ही घेणारे नाही, आम्ही देणारे आहोत आणि म्हणून आम्ही देतोय. आणि म्हणून बहिणींना हक्काचे पैसे मिळू नये म्हणून योजनांवर टीका करतायत, कोर्टामध्ये कोणाला तरी पाठवतायत. कोर्टाने पण ते फेटाळून लावलं. माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेला स्थगिती कोर्टाने दिली नाही, त्यांचं डिसमिस करून टाकलं. कोर्टाने देखील तुमच्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला. मी कोर्टाला देखील धन्यवाद देतो.
डॉक्टर तुळशीराम गावित यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली. तालुक्यातील पांझरा कान साखर कारखाना व दीनदयाल आदिवासी सूतगिरणी सुरू करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. यावेळी आमदार मंजुळा गावित, धुळे जिल्हा शिवसेना अध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वागत करत धनुष्यबाण, पावरी भोंगा, वारली फ्रेम, बैलगाडी भेट दिली. तर आमदार मंजुळा गावित यांनी मुख्यमंत्री शिंदेंना राखी बांधून रक्षाबंधन साजरा केले. मुख्यमंत्री शिंदे यांनी दोन लाडक्या बहिणींचा फॉर्म भरून घेतला. ब्युरो रिपोर्ट, साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.